आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेला विकास कामांचा शुभारंभ सोहळा महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजना 2022 ते 23 अंतर्गत शहरातील 15 कोटीच्या कामांचे खासदार धैर्यशील माने यांच्या प्रयत्नातून नामदार दीपक केसरकर यांनी मंजूर केलेल्या कामाचे उद्घाटन आज खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, अशोक स्वामी, महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, रवींद्र माने या सर्वांच्या उपस्थितीत कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्वच राजकीय पक्षांचे व महानगरपालिका पदाधिकारी उपस्थित होते. इचलकरंजी महानगरपालिकेला खासदार धैर्यशील माने यांच्या प्रयत्नातून केंद्र सरकारकडून विविध विकास कामांसाठी 15 कोटी निधी मंजूर झाला. याचे उद्घाटन आज खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अशोक स्वामी, बाळासाहेब कलागते, तानाजी पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आला. शहरातील रस्ते, गटार, समाज मंदिर बांधणे, स्मशानभूमी सुसज्ज करणे अशा विविध कामांचा शुभारंभ आज करण्यात आला. यावेळी खासदार धैर्यशील माने बोलताना म्हणाले, इचलकरंजी शहराला निधी कमी पडू देणार नाही. इचलकरंजी शहर हे मॉडेल शहर बनवायचं आहे. स्वच्छ सुंदर इचलकरंजी बनली पाहिजे. यावेळी 15 कोटीची टेंडर ऑनलाईन भरवलं गेलंय, त्यामुळे महापालिकेचे 1.25 कोटी रुपये वाचलेत. तसेच आमदार सुरेश हळवणकर बोलताना म्हणाले, प्रशासनाची सत्ता आहे, त्यामुळे ऑनलाईन पद्धतीने टेंडर भरल्यामुळे महापालिकेचे 1.25 कोटी रुपये वाचलेत. हे जर राज्यकर्त्यांची सत्ता असती तर हे वाचलं नसतं, त्यामुळे प्रशासकच असावा असा खोचक टोला माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी उपस्थित असणाऱ्या नेते मंडळींना लगावला. तसेच आमदार प्रकाश आवाडे बोलताना म्हणाले, शासनाचे कुठलेही काम पारदर्शक झाले पाहिजे. गेल्या काही दिवसांपासून महापालिकेमध्ये भ्रष्टाचाराचं काम सुरू आहे. तिथल्या अधिकाऱ्यांची सध्या बदली झाली आहे. महापालिकेमध्ये जर कोण वेगळा कारभार करत असेल तर त्याची माझ्याशी गाठ आहे. प्रामाणिकपणे काम करावे, कुणीही भ्रष्टाचार करू नये असा सज्जड दम आमदार प्रकाश आवाडे यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. आयुक्त ओमप्रकाश दिवटे म्हणाले, इचलकरंजी महानगरपालिका निधी खासदार आमदार यांना कधीही कमी पडू दिला नाही.
शहरातील स्वच्छता, पाणी व इतर सुविधेवर महापालिका लक्ष देईल. जे 15 कोटी अंतर्गत शहरामध्ये कामे सुरू आहेत, ती कामे चांगल्या पद्धतीने केली जातील. इचलकरंजी महानगरपालिकेचे स्वच्छ कारभार केला जाईल, असे आश्वासन आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी दिलंय. या कार्यक्रमाला खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, अशोक स्वामी, रवींद्र माने, तानाजी पवार, पैलवान अमृत भोसले व महापालिकेचे आयुक्त, उपायुक्त तसेच भाजपा, ताराराणी, राष्ट्रवादी व इतर पक्षांचे अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. हा सर्व कार्यक्रम वेदभवन येथे सर्व मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर 7276748003.